हॅलो गाईज, बघा इयत्ता चौथीच्या पुस्तकातील परिमिती व क्षेत्रफळ हे प्रकरण आहे. खालील आकृत्यांची परिमिती काढा. या ठिकाणी बघा आयत दिलेला आहे. आयतामध्ये या ठिकाणी 1 सेंटीमीटर, तसंच आयताच्या समोरची बाजू पण 1 सेंटीमीटर दिलेली आहे आणि ह्या दोन्ही बाजू 4 सेंटीमीटर 4 सेंटीमीटर दिलेले आहे. तर आता आयताची परिमिती काढत असताना काय करायचे, तर आयताच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज करायची. या ठिकाणी बघा आपण करू 1 अधिक 4 अधिक 1 अधिक 4 बरोबर बघा 4 आणि 1 5, 4 आणि 1 5 10. आयताची परिमिती बरोबर 10 सेंटीमीटर येईल. हॅलो गाईज, बघा आपल्याला दुसरं गणित दिलेलं आहे. यामध्ये या ठिकाणी आपल्याला चौरस आकृती दिलेली आहे. त्यांचे सर्वांचं अंतर काय दिलंय तर 3 सेंटीमीटर दिलेले, म्हणजे सारखं समानच अंतर आहे. म्हणून आपण काय करायचंय, चौरसाच्या चारी बाजूंची बेरीज करायची. मग 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 12 सेंटीमीटर एवढं उत्तर येईल या गणिताचं. या ठिकाणी बघा आपल्याला त्रिकोण दिलेला आहे. त्रिकोणामध्ये या ठिकाणी 3 सेंटीमीटर अंतर सांगितलंय, 5 सेंटीमीटर सांगितलंय आणि या ठिकाणी 4 सेंटीमीटर सांगितलंय. आता त्रिकोणाची परिमिती काढत असताना काय करायचे तर तिन्ही बाजूंची बेरीज करायची. त्यामुळे या ठिकाणी बघा 3 अधिक 4 अधिक 5 अशा पद्धतीने संख्या मांडून घ्यायची. 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 12 सेंटीमीटर उत्तर येईल या गणिताचं. बघा ह्या आकृतीमध्ये या ठिकाणी 7 सेंटीमीटर, त्याच्या पुढे समोरची बाजू पण 7 सेंटीमीटर आणि ही 2 सेंटीमीटर आणि 2 सेंटीमीटर अशा बाजू दिलेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी काय करायचं तर या सर्वांची काय करायची बेरीज करायची. मग काय करूया, आधी मोठ्या मोठ्या बाजू घेऊया. 7 अधिक 7 अधिक 2 अधिक 2, 7 आणि 7 14, 14 आणि 2 16, 16 आणि 2 18, 18 सेंटीमीटर एवढे उत्तर निघाले या आकृतीचे. बघा पुढील आकृतीमध्ये या ठिकाणी 3 सेंटीमीटर अंतर दिलेले आहे, त्याचबरोबर पुढची बाजू 3 सेंटीमीटर दिलेली, या ठिकाणची 4 सेंटीमीटर बाजू दिलेली आणि या ठिकाणची 4 सेंटीमीटर बाजू दिलेली आहे. आयताची परिमिती बरोबर काय तर चारी बाजूंची बेरीज, त्यामुळे आपण बेरीज करून घेऊया. या ठिकाणी 3 अधिक 4 अधिक 3 अधिक 4. आता या ठिकाणी बघा 3 आणि 4 7, या ठिकाणी पण 3 आणि 4 7, 7 आणि 7 14, 14 सेंटीमीटर. आयताची परिमिती बरोबर 14 सेंटीमीटर येईल.
बघा पुढचं गणित, एका आयताकार शेताच्या बाजू 150 मीटर, 120 मीटर, 150 मीटर आणि 120 मीटर आहे, तर त्या शेताची परिमिती काढा. आता शेताची परिमिती काढताना आपल्याला काय करायची तर सर्व बाजूंची बेरीज करायची. मग या ठिकाणी बघा 150 अधिक 120 अधिक 150 अधिक 120 अशा पद्धतीने मांडून घेऊया. आता एकक स्थानी 0 असल्यामुळे या ठिकाणी 0 देऊन घेऊया. 5 आणि 2 7, 5 आणि 2 7, 7 आणि 7 झाले 14, हातच्याला 1. आता बघा 1 2 3 4 5, 540 सेंटीमीटर म्हणजे शेताची परिमिती बरोबर 540 सेंटीमीटर येईल.